आता सविस्तर बातम्या. चंद्रपूरचे आराध्य दैवत असलेल्या देवी महाकालीच्या अश्विन नवरात्र उत्सवाला आज सोमवारपासून घटस्थापनेने उत्साहात प्रारंभ झाला आहे. नवरात्राच्या पहिल्याच दिवशी चांदागडच्या आईचे दर्शन घेण्यासाठी हजारोंच्या संख्येत भाविक मंदिरात पहाटेपासून दाखल झाले आहेत. नवरात्रीनिमित्त लोकांचा उत्साह ओसंडून वाहत असून हजारो भाविकांच्या उपस्थितीने मंदिर परिसर फुलून गेला आहे. आज सोमवारी सकाळी देवीची विशेष पूजा करून घटस्थापना करण्यात आली. चौदाव्या शतकात गोंड राणी हिरातनी आणि पंधराव्या शतकात राणी हिराईने बांधलेल्या या मंदिरात दर्शनासाठी महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या पाच राज्यातील भाविक गर्दी करतात. पुढचे नऊ दिवस देवीच्या दर्शनाला हजारो भक्त हजेरी लावणार आहेत. या मंदिरात देवीच्या दर्शनाला पायी येण्याची प्रथा आहे. लगतच्या तालुक्यातून पुढील नऊ दिवस लाखोंच्या संख्येत भाविक दर्शनाला येण्याची शक्यता असून त्यादृष्टीने मंदिर व्यवस्थापनाने तयारी केली आहे. इथली सकारात्मक ऊर्जा घेऊन भाविक देखील समाधानी आहेत.
आजपासून शारदीय नवरात्र चालू झालेलं आहे. आज पहाटे आईची आरती, आपलं पूजा करण्यात आली दही दुधाने. त्यानंतर मग महापूजा, त्यानंतर महाआरती करण्यात आली. त्याचप्रमाणे आजपासून घट घट स्थापना झालेली आहे. घटस्थापना प्रतिपदी प्रतिपदीपासून तर नवमीपर्यंत असते. नवमीला, अष्टमीला रात्री महापूजा असते. त्यानंतर मग देवीचा घट नवमीला उठण्यात येतो.
हे नवरात्राचे नऊ दिवस इतके आनंदाचे आणि उत्सवाचे राहतात की मंदिरात भाविकांची खूपच गर्दी राहते. या गर्दीमध्ये सगळे भाविक लोक आनंदाने पूजा पाठ करतात आणि पहाटेपासून आरतीला सुरुवात होते. सायंकाळी बारा वाजेपर्यंत, रात्रीपर्यंत मंदिर चालू असतात.
नमस्कार, मी आज माता महाकाली मंदिरात आलेली आहे आणि दरवर्षी इथे पहिल्या दिवशी भंडाऱ्याचा खूप मोठा उत्सव होतो आणि इथे खूप मन प्रसन्न वाटतं. इथे खूप शांतता आणि खूप प्राप्तीचा अं, मन शांती खूप होते इथे आल्यानंतर आणि.
या माता महाकाली मंदिरामध्ये दर्शनासाठी आलो. आम्ही खूप उत्साहाने आलो आहे.